पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी राजकारण हा माझा मार्ग नाही मनोज जरांगी पाटील यांचं वक्तव्य तीन तारखेच्या आंदोलनाचं रूपांतर साखळी उपोषणामध्ये केलं परीक्षांमुळे रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय सध्या माझं पूर्ण लक्ष आरक्षणाकडं राजकारण हा माझा मार्ग नाही मराठ्यांची मुलं मोठी झाली पाहिजे त्यासाठी माझी झुंज सुर आहे फडणवीस मला जोपर्यंत अटकवणार नाही तोपर्यंत मी लढत राहणार तुमची गुंतवायची तयारी आहे याची मी आनंदाने वाट बघतोय मला बोलायला ला लावू नका मराठ्यांच्या लेकरासाठी मी लढतोय मी सगळे सोयेपासून हटणार नाही ओबीसी आरक्षणात जायचं असेल तर सत्तावीस टक्के जात मागास असावी लागते ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं तर ती मागास असावी लागते आणि ते सिद्ध झालंय मराठा समाज आता मागास सिद्ध झालाय आता दहा टक्के आरक्षण ओबीसी आरक्षणमध्ये घ्या मी दहा टक्के मान्य करायला तयार आहे मग फक्त ते ओबीसी मध्ये घ्या मी दहा टक्के स्वीकारावे म्हणून तुम्ही माझ्या मागे चौकशी लावल्यात आमच्या मुलांना केंद्रात सवलती मिळाल्या पाहिजेत माझा लढा फक्त मराठा समाजासाठी आहे मी शेवटपर्यंत करणार नाही सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा नाराजीची लाट अंगावर घेऊ नका समाजाच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय हटत नाही तुम्ही मी तर सगळ्या सोयऱ्यापासून हटतच नाही पण मी सांगतो ते करून दाखवा या पत्रकार परिषदेत माध्यमातून जाहीर सांगतो तुम्हाला आरक्षणात जर जायचं असलं सत्तावीस टक्क्याच्या आत तर ती जात मागासिद्ध सिद्ध असायला आताच्या अधिवेशनात मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाली विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आत्ता जी मागास सिद्ध होती जात तिला पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणात घ्यावं लागलं जे नेत्याला लय लागलं ला ला ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळे जण आणि त्यांना सांगा दहा टक्के आरक्षण आहे जे इसीबीसी चे सवलती होत्या ते ह्या दहा टक्क्यात ऍड करा एक याला दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे दहा टक्के आरक्षण तुम्ही म्हणताना मी ते शू करायचं त्याला पन्नास टक्क्याच्या आत घ्या आणि इशी विशीच्या ज्या सवलती शी होत्या त्या लागू करा तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार मंत्री बोलताय ना जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे मराठा आरक्षण टक्क्याच्या आत घ्या पन्नास टक्क्याच्या वर कशामुळे शं सिद्ध झालं ना आता मराठा समाज मग हे आरक्षण दिलेलं पन्नास टक्क्याच्या वर का जा तुमच्या नेत्याकडं तुम्हाला मान्य करायचं ना मला ते दहा टक्के तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते दहा टक्के आरक्षण मी ते मान्य करतो पण सगळ्या सोयऱ्यापासून आठत बघा सहा महिन्यात बोललो का नाही एक शेतकऱ्याचं पोरग गोर गरिबासाठी लढत आहे एका अधिवेशनात म्हणता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची मी काटा आहे मराठ्यांच्या त्यांच्या मधला काढायचा याला जेलमध्ये टाकायचं याला सडाला लावायचं नसता दहा टक्के मान्य करा ही भूमिका बरी आहे का मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे तसा निकाले तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली यांनी ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रातृ उभा करून तारीख किवीस घेतली फेब्रुवारी का बरं याला नेतृत्व म्हणतात का याला मायबाप म्हणतात का आणि आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर आरतूर बोलणार नाही आयुष्यात तुमचा आमचा काय शत्रुत्व आहे का पंडवी साहेबांचं आमचा शत्रुत्व आहे का तुम्ही काम तसं करा तुम्ही खुंडच दाखवायले आणि मुंबईने घालत बंदूक टाकायला ती फुगे फोडायची तसली गारी येणार जवळ हे उघ आणि मी का कुटुम्बा, कुटुम्बा का मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची राखरांगोळी केली माझा समाज कुटुंब आहे मी मरायला भेट असतो का जेलला टाका नाही कुठं टाका मा घरी आलं तरी इतकीच तू भर आयुष्य भर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळ तुम्हाला आणखीन बी सांगतो मी संधी हातातून गेलेली नाही सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतंय एवढं मोठे पण अंगात लागतो आणि ते दाखवा सगळे सोयी चांबल बजाव करा हेच मराठी तुम्हाला धोक्यात घेऊन हे लय महत्वाचा विषय जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागतं आणि सरकार जर ठासून सांगतंय मराठा समाज मागास सिद्ध आहे तर मग सत्तावीस टक्क्याच्या आत मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या त्याचे कॅप वाढवा तुम्हाला मोदी साहेबांकडे जायचं कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा पण मा मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती ना सल्ला बी नाही सल्ला द्यायचा काही कामाचा नाही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा मराठा समाज आता मागास सिद्ध झाला दहा टक्के मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागते तर आता हे माझ्या विरोधात मराठीचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीस जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे ओबीसी आरक्षणात घे आणि इसीबीसी चे सगळ्या सवलती होते ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि रद्द करायचं नाही म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा येईल तुम्ही म्हणता दहा टक्के मान्य कर मी, मी ते दहा टक्के मान्य करतो पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या एक इंच लांब जाऊ शकत मान्यच करायचं नाही मी दहा टक्के मी करायला तयारी घेते ओबीसी आरक्षणात मागास सिद्ध झालं म्हणून सांगता पन्नास टक्केची वर दहा टक्के ठोता पागल समजित आवाय आणि म्हणतात माझे नेते कोण बोललो काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत स्वतःच्या लेकराचा वाटलो करायला लागला तर तुम्ही स्वतः म्हणा कि नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते जस का तुमच्या जातीवर नाही केलाय अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेत्या कोण बोलताय तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना जा तुमच्या पक्षाच्या त्याला म्हणा दहा टक्के ही ओबीसी आरक्षणात घे घे ओबीसी आरक्षणात सत्तावीस टक्क्या मागास तर झाली जात आता घे म्हणा कुंकड काय बोलतो नुसता पक्षाला बोलले मा नेत्याला बोलले अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय तुझ्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणारे आरक्षण मिळालं तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार किंवा पक्षाचा नेता तुला बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार मी माझा जीव जाळवतोय जीव पाण्याला लावलाय तुझे लेकर मोठे व्हावेत म्हणून <सथीण> तुझ्या लेकराला पिढ्यान पारचं आरक्षण मिळणार आहे चला तुमचं म्हणणंच आहे ना दहा टक्के मी स्वीकारायचं ते ओबीसी आरक्षणात घ्या माग समाज सिद्ध झालाय आणि त्याला ई ज्या तेरा टक्क्याच्या सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि ईडब्ल्यू पण ठेवा आणि जे पाठीमागे ई सीबी सीतून ई आणि सार तिथून निवड झालेले पोर जे सगळे घ्या लाट काय असते कळत चला भाऊ धन्यवाद पटेल ते सातत्याने तुमच्यावरती आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता त्यांना रफ बोलता त्यामुळे ते तुमच्यावर ते आरोप टीका करतात त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच स्वागत त् करता कोणाला कोणाला एकेरी केली असतील मुख्यमंत्री असतील आणि आहो जाऊ बोल ती सगळे शिवारी चांबल बोल रोज आहो जाओ करतो खोटा ठोकून मोठा आणि आवो जाओ प्रामाणिक कसं मायबाप म्हणून काम करावं हो। पुन्हा आज एप्रिलच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं म्हणणंच येतो तुम्ही सगळे जांभल बजावणे करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते शब्द आहे हेच मराठी डोक्यात घेऊन नसतील सगळ्या सोयरीच्या अंमलबाजीने करा केस माग घेऊ म्हणले केशी मागे हैदराबाद चौ म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा मराठी डोक्यात घेऊन नसतील तो आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही सगळ्या सोयरा सगळ्या जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आलेले त्यांच्यासाठी आणि ते तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही के म्हणले के सगळ्यात जागीचा फायदा झाला पाहिजे मी म्हणलो हो झालाच पाहिजे अंमलबाजाव काय आहे उद्या सकाळपासून आवाजाऊ आणि आम्ही आवाजाव बोलतो मराठ्याला सांगतो यांना रोज आवाजाव बोलत जात म्हणजे माना कापायचे नाही केसाने आपली okay. काय चूक करतो काम तसं करा तुम्ही मायबाप काम तसं करा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना आमची विनंती तुम्ही स्वतः अंमलबाजवण्याचा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखी नाही ना नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे साहेबांकडून मराठ्यांना अपेक्षा आहे तुम्ही आधी सूचनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणार बेधडा मांडणी करणारा खबऱ्या नाही